नाव शिवम प्रदीप एकाड, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकणवाडी. म्हणी पाठांतर.
हाडात नाही तर पोऱ्यात कोठून येणार?
जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय.
आपला हात जगन्नाथ.
आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते.
आलिया भोगासी असावे सादर.
जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे.
आयत्या बिळात नागोबा.
दुसऱ्याच्या कष्टावर स्वतःचा स्वार्थ साधणे.
आवळा देऊन कोहळा काढणे.
शिल्लक वस्तूंच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
ऐपतीच्या मानाने खर्च करावा.
आधी पोटोबा मग विठोबा.
आधी स्वतःच्या पोटा पोटापाण्याचा विचार करणे व नंतरहून अन्य अन्य काम करणे.
अति तेथे माती.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
जो माणूस शहाणपण दाखवायला जातो त्याच्या हातून काम बिघडते.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
कोणते शहाण शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते.
असतील शिते तर जमतील भुते.
आपला भरभराटीचा काळ असता तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात.
आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी.
जिथे मदतीची गरज असते तेथे न पोचता भल्याच ठिकाणी पोहोचणे.
आगीतून फुफाट्यात.
लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
किमान लाभाची जरी अपेक्षा केली असली तरी अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे.
इकडे आड तिकडे विहीर.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
उतावळ्याप्रमाणे मूर्खासारखे वर्तन करणे.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
विचार न करता अमर्यादपणे बोलणे.
उथळ पाण्याला खळखळाट फार.
ज्याच्या अंगी मुळातच कमी गुण असतात तो मनुष्य फार बढाई मारतो.
ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये.
एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये.
एक ना धड भाराभर चिंध्या.
एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यावर शेवटी सारसार कोणतेही काम पूर्ण न होणे.
एका हाताने टाळी वाजत नाही.
कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या बाजूकडील माणसे जबाबदार असतात.
एकावे जनाचे करावे मनाचे.
कोणत्याही गोष्टीबाबत दुसऱ्याचे मत घ्यावे, परंतु सारसार आपल्या मताप्रमाणे वागावे.
कर नाही त्याला डर कशाला.
ज्याने गुन्हा केला नाही त्याला भीती बाळगायचे कारण नाही.
करावे तसे भरावे.
दुष्कृत्य करणारा करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावेच लागतात.
कामापुरता मामा.
गरजेपुरता गोड बोलणारा मतलबी माणूस.
काखेत कळसा गावाला वळसा.
हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आले असल्या नसल्यास त्या सर्वत्र शोधत राहणे.
कानामागून आली आणि तिखट झाली. एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती अगर अधिकाराने किंवा अधिकाराने कमी असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती.
एखादे घोर संकट येऊनही त्याच्यातून सही सलामत बाहेर पडणे.
कावळ्याच्या शापाने गायगुरे मरत नाहीत.
शूद्र व शूद्र माणसांच्या निंदेने थोरांचे काहीही
नुकसान.
काहीही नुकसान होत नाही, त्यांच्या थोरपणातही उणेपणा येत नाही.
कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभटाची चट्टानी.
सामान्य माणूस व अतिथोर माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊ शकत नाही.
कोळसा उगळावा तितका काळाच.
दुष् दुष्कृत्याला दुष्ट माणसात अनेक चांगले गुण मिळवल्यास त्या त्याचे दुष्परिणाम उजेडतात.
दुष्ट माणूस. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे सूर्य उगवायचा राहत नाही.
एक निश्चित घडणारी घटना कोणत्याच प्रयत्नाने टाळता येत नाही.
कोंड्याचा मांडा करून खाणे.
हलाखीच्या अवस्थेत आपल्याला जे मिळेल त्यावर जगण्यास समाधान मानणे.
कोल्हा काकडीला राजी.
सामान्य प्रवृत्तीची माणसे क्षुद्र वस्तूंच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात.
खाई त्याला खवखवे.
जो वाईट काम करतो त्याच्या मनात धास्ती असते.
खान तशी माती, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा.
आई वडिलांप्रमाणे मुलांचीही वर्तणूक असणे.
खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. एक तर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे, त्यापैकी एकाचीच निवड करणे. खाईला काळ, भुईला भार.
निरुद्योगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो.
गरजवंताला अक्कल नसते.
गरजू माणसास प्रसंगी त्याच्या मनाविरुद्ध सुद्धा गोष्ट मान्य करावी लागते.
गर्वाचे घर खाली.
गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावाच लागतो.
गरज सरो वैद्य मरो.
आपले काम संपताच उपकर्त्याला विसरणे.
गरजेल तो पडेल, वर्षेल काय.
बड केवळ बडबड करणाऱ्याच्या हातून कोणतेही का कार्य घडत नाही.
केवळ गाढवाला गुळाची चव काय.
अडाण्याला चांगल्या वस्तूंचे मोल कळत नाही.
गाव करी तो राव न करी.
जे कार्य सामान्य माणूस एकजुटीच्या बळावर करू शकतो ते कार्य श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकत नाही.
गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली.
एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच, नाही तर तिचा दुसरा उपयोग करून घेणे.
गुरुची विद्या गुरुलाच फळली.
एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे.
गोगलगायनी पोटात पाय.
एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे.
घरोघरी मातीच्या चुली.
सर्वत्र सारखी परिस्थिती असणे.
चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे.
प्रत्येकाला जगण्यात
प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. चोराच्या मनात चांदणे.
जे आपले दुष्कृत्य उघडीस न येईल अशी सदैव भीती वाटत राहणे.
आपले आपले चोर सोडून संन्याशाला सुळी देणे.
अपराध्याला सोडून निरपराध्याला सुळी देणे.
बरोबर. चोरावर मोर. एखाद्या
एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे.
दाम करी काम.
पैशाने सर्व कामे साध्य होतात.
झालं.